वाढदिवस असो की पंच्याहत्तरी, चर्चा फक्त शाहू छत्रपतींचीच. कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त मंडळ आणि कर करवीर निवासिनी रेणुका भक्त मंडळ यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा वाढदिवस साजरा केला, पंच्याहत्तरी साजरी केली. पण जमलेल्या लोकांच्यात या काळात चर्चा फक्त होती एवढीच की शाहू छत्रपती महाराजच निवडून येणार.
आदर्श टेम्पो युनियनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो.
कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटना आणि करवीर निवासिनी रेणुका भक्त संघटना या दोन्ही संघटनांच्या वतीनं आज.